महेंद्र फटिंग यांच्या हत्याप्रकरणी काँग्रेसचा काळा चेहरा समोर आला असून खालच्या दर्जाचे राजकारण करून पारडी ओव्हरब्रिज परिसरात झालेली घटना अपघात हत्या असं प्लॅनिंग करून डिप्टी सिग्नलच्या ओव्हरब्रिजच्या खाली अपघात झाल्याचे षडयंत्र दाखवून सगळीकडे वातावरण दूषित करून आमदार कृष्णा खोपडे यांना फसविण्याचा व बदनाम करण्याचा डाव काँग्रेसचे उमाकांत अग्निहोत्री यांचा फसला आहे. उमाकांत अग्निहोत्री यांनी डिप्टी सिग्नल रेल्वे क्रॉसिंगजवळ जाऊन लोकांना भडकवणे, पोलिसांवर रंगतदारी करून गोटमार करणे या घटनेमुळे पूर्ण परिसरातील वातावरण दूषित करण्याचे काम काँग्रेस नेत्यांनी केले असा आरोप कृष्णा खोपडे यांनी केला आहे.
महेंद्र फटिंग याच्या दुर्दैवी पारडी परिसरामध्ये कुठंतरी त्याचा ॲक्सिडेंट किंवा मर्डर झाला माहीत नाही, परंतु काही लोकांनी त्याच्या राजकीय ला लाभ घेण्याच्या व मला बदनाम करून फसवण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या काही लोकांनी केला आहे. आणि पारडीमध्ये झालेली घटना हे डिप्टी सिंगल ओव्हरब्रिजच्या खाली झालेली घटना असं दाखवून डिप्टी सिंगलमध्ये वातावरण तंग करणं, यंग लोकाला भडकवणं, पोलिसांच्या वर गोटमार करणं, जितक्या गाड्या होत्या त्या गाड्यावर गोटमार करून गाड्याचं फोडफाड करणं, खालच्या स्तरावर शिवीगाळी करणं, अशा प्रकारचं कृत्य करण्याचं काम हा उमाकांत अग्निहोत्री हा जो या व्यक्तीच्या मार्फत आणि यांनीच सगळं ते त्या ठिकाणी भडकवण्याचं काम केलं. पोलिसांनी याच्यावर ॲक्शन घेण्याची आवश्यकता आहे. याच्या पी सी आर घेऊन काय हे या घटनेमागे याचा उद्देश काय होता, लोक कोणाला फसवण्याचा याचा उद्देश होता, कारण तो परिवार जो आहे फटिंग परिवार हा एकदम गरीब परिवार आहे, डिप्टी सिंगलमध्ये राहणारा परिवार आहे आणि या परिवाराच्या मुलगा, एक जवान मुलगा जो मृत्यू झाला त्याला सांत्वना न देता त्याच्यावरच आपली राजकीय पोळी शेकण्याचं काम या काँग्रेसच्या काही लोकांनी त्या ठिकाणी केलं आहे. वातावरण असं तंग करून ठेवलं होतं का बा त्या ठिकाणी डिप्टी सिंगलच्या ओव्हरब्रिजच्याच खालती हे घटना घडली घटना घडली अशा प्रकारचे वातावरण त्या ठिकाणी त्यांनी तयार केलं होतं. आणि जनतेमध्ये बी आक्रोश होता, यंग ब्लड होते त्याच्यामध्ये बी आक्रोश होता, महिलामध्ये बी आक्रोश होता. आणि जेव्हा हे सगळं प्रकरण धीरे धीरे जेव्हा पोलिसांनी सामने आणलं तर ही घटना डिप्टी सिंगलची नाही आहे, तर हे पारडी ओव्हरब्रिजच्या आजूबाजूला कुठंतरी ही घटना घडली आहे. आणि त्या दिवसापासून हा काँग्रेसचा लबाड ज्याला त्या काँग्रेसमध्ये कोणी विचारत नाही, तो त्या दिवसापासून गायब आहे, फरार आहे आणि कुठेही तो दिसत नाही आहे. जेव्हा एवढी त्यांनी हिंमत केली होती का तिथं डिप्टी सिंगलमध्ये येऊन वातावरण तंग करण्याचा प्रयत्न केला, तर आता जेव्हा स्पॉट भलता निघाला तर आता त्यांनी तिथं येऊन सांगायला पाहिजे का बा माझी चूक झाली, मी जनतेशी माफी मागतो, ती तिथं येऊन आता डकरायला पाहिजे. परंतु हे काँग्रेसवाले हे अशाच प्रकारचे वातावरण तयार करतात आणि कुठंतरी आपली राजकीय रोटी शेकून आपलं महत्त्व वाढवण्याचा हे प्रयत्न करते, त्याला जनता कधी दाद देत नाही. नाही, कुठंतरी ते मले बदनाम करण्याचा प्रयत्न होता, मले कुठंतरी फसवण्याचा प्रयत्न होता. कारण काँग्रेसने पन्नास वर्ष पूर्व नागपूरमध्ये राज्य केलं, पूर्व नागपूरला अंधार अंधारमय ठेवलं, एक बी डेव्हलपमेंटचे कामं नाही केले, एक बी प्रोजेक्ट या पन्नास वर्षामध्ये नाही आला. आणि म्हणून या दहा वर्षामध्ये जे चित्र नाग पूर्व नागपूरचे बदललं आहे, जे एवढ्या मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट पूर्व नागपूरचे झालं, अनेक प्रकारचे प्रोजेक्ट पूर्व नागपूरमध्ये आले आहे, मेट्रो आली आहे, ओव्हरब्रिज आल्या, अनेक प्रकारचे सिम्बॉसिक आली, नरसिंहजी आले, सांगत बसेल तर एक घंटा आपल्याला लागेल, असे अनेक प्रकारचे प्रोजेक्ट आले. म्हणून काँग्रेसवाले हे मला जनतेमध्ये हे करू शकत नाही, कोणताही माझ्यावर आरोप ते लावू शकत नाही. आता कसं ना कसं कोणत्या तरी माध्यमातून एखाद्या गरिबाचा मुलगा कुठं मरण पावला त्याले त्याच्यावर राजकारण करून अशा प्रकारचे कृत्य करण्याचे काम हे हे लोक करत आहेत. थर्ड क्लास राजनीतिकची जी परिभाषा आहे त्याच्यामधले हे काँग्रेसवाले आता झालेले आहे. हा व्यक्ती तर याच्या अगोदर बी महानगरपालिकेमध्ये डिप्टी सिंगलमध्ये चुनाव लढला, त्याची तर जमानत जप्त डिप्टी सिंगलवाल्यांनी केली. कोणी असो, लोकशाहीमध्ये सगळ्याला लढण्याचा अधिकार आहे, इलेक्शन लढावं, आमच्या त्यांना शुभेच्छा आहे. परंतु अशा प्रकारचे वातावरण तंग करून अशा प्रकारच्या थर्ड क्लास भाषेचा उपयोग करून आणि जनतेला भडकवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. मी पोलीस कमिशनरलाही सांगितलं आहे, डी सी पी साहेबांनी तक्रार दाखल केली आहे, लकडगंज पी आयला बी तक्रार दाखल केली आहे आणि निश्चित स्वरूपात त्याच्यावर कारवाई होईल.